नक्की घाट परिसरात भाजप bjp नेत्याच्या कुटुंबाला धमकवण्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. घरात घाणेरडं पाणी शिरू नये म्हणून माती टाकल्याने इन्स्पेक्टर सुरेश सिंह यादव यांचा मुलगा प्रकाश यादव संतापला आणि त्यानं भाजपचे फतेहपूर सेक्टर बूथ अध्यक्ष कमलकांत गुप्ता यांच्यावर रायफल रोखून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. नेमकं काय घडलं? रविवारी सायंकाळी गुप्ता यांच्या घराजवळ इन्स्पेक्टर यादव यांच्या घरातून घाणेरडे पाणी वाहत होते. त्याचा निचरा थांबवण्यासाठी गुप्ता माती टाकत होते. याचवेळी प्रकाश यादव तिथे आला आणि आक्रमक वर्तन करत शिवीगाळ सुरू केली. त्यानंतर त्याने रायफल आणून गुप्ता यांच्या छातीवर रोखली आणि धमकावले की मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला गोळ्या घालीन. परिसरात भीतीचं वातावरण. यावेळी प्रकाशसह त्याचा भाऊ शशिकांत यादव आणि आई यांनी देखील गुप्ता कुटुंबाला शिवीगाळ केली. गुप्ता यांची पत्नी रंभादेवी यांनी सांगितलं की आमच्या कुटुंबावर गंभीर मानसिक ताण आला असून आम्ही प्रचंड घाबरलो आहोत. पोलिसांची कारवाई. रविवारी मध्यरात्री जैतपुरा पोलीस ठाण्यात प्रकाश यादव, शशिकांत यादव आणि त्यांच्या आईविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी शांतता भंग आणि धमकी दिल्याच्या आरोपाखाली गुन्हा नोंदवला असून प्रकाश यादववर न्यायालयीन तक्रार दाखल केली आहे. तसेच त्याच्याकडील रायफलचा परवाना रद्द करण्यासाठी जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे अहवाल पाठवला जाणार आहे. रायफलचा परवाना रद्द होण्याची शक्यता. जैतपुरा पोलीस ठाण्याचे प्रभारी ब्रिजेश कुमार मिश्रा यांनी सांगितले की संपूर्ण प्रकरण गांभीर्याने घेतले गेले असून कायद्यानुसार योग्य ती कारवाई केली जात आहे. रायफलचा गैरवापर झाल्याने परवाना रद्द होण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही. अशाच चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Maza Maharashtra news network चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स.